बघायला साईज जर बघायला गेलो, साईज किती लांबडी झाली हो?
हम्म. हो, भरपूर लांब झाले.
तरी पण किती फूट किती लांबडा असेल घड?
एक फूट, एक फुटापेक्षा जास्त आहे.
एक फूट आहे की नाही? आणि ही जी पाकळी जर साईज बघायला गेलो, पाकळीची साईज किती मोठी झाली हो, आहे की नाही?
हम्म. पक्ष भरपूर मोठे झाले.
आणि ही एकच काडी आहे बरं का, ही ही एकाच काडीला किती घड लागले तो?
हो, भरपूर मोठे झाले. हां, एका एकाला दोन गाड्या आहेत.
हो का, हे एकाच काडीला हे वर एक लागलाय आणि खाली एक लागलाय.
हां,
हे असा एकाच नाही, एकाच काडीला नाही, असं कुठली जरी काडी घेतली तर प्रत्येक काडीला दोन दोन घड आहेत, आहे की नाही?
हो, दोन दोन गाड्या आहेत. हो, माल
आता झाडाला स- घडाची संख्या किती आहे?
ती पस्तीस चाळीस आहे की, पस्तीस चाळीस गाड्या आहेत.
किती? पस्तीस ते चाळीस घड आहेत.
हो, वीस पंचवीस घड असायचं.
दरवर्षी किती माल लागायचा हो? शेवट आणि शेवट पण ॲव्हरेज किती निघायचं
हो, ॲव्हरेज बघा तीन चार टन, चार टना पुढे गेली नाही आपली बाग.
शेवट? किती गुंठ साईज बघायला गेलो, अशी घडाची साईज कधी झाली होती का हो?
नाही, कधीच झाली नाही.
हां हां
कधी रासायनिक वापरत होतो तर असं अजिबात साईज झाली नाही.
आता एक फूट घड झालाय, एकच घड नाही तर ह्यातलं कुठला जरी घड बघायला गेलो सर आपण प्लॉटमध्ये सगळी घड अशी एकसारखी आहेत.
हो हो,
तर ह्या वर्षी काय बदल केला हो?
त्यावेळी आपण कृषी अमृत एस टी एस टी वैदिकचं आपण सगळं वापरले.
वापरलंय कधी वापर?
हो, छटणीच्या आधी वीस वीस दिवसा वीस दिवसापूर्वी Krishi Amrut, root charger, nutri charger, pet charger, micro charger, health charger हे सगळं आपण वापरले.
हां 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 अं, तीस गुंठे क्षेत्राला आपण किती किती बेसळ कृषी अमृत किती किलो वापरलं प्रति झाड?
कृषी अमृत आपण प्रति झाड दोन किलो दिले.
दोन किलो दिलं.
हो
आणि आर एन पी एच ही जे रूट न्यूट्री पेस्ट आणि हेल्थ चार्जेस जे आहे ते प्र- तीस गुंठ्याला किती वापरलं?
हो, हे तीन तीन किलो दिले.
तीन तीन किलो दिलं.
हो, तीन तीन किलो दिले.
ह्याचा फायदा काय झाला का हो?
हे फायदा बघा, हे हे पान पाना साईज, घडाची संख्या किंवा घडाची लांबी हे भरपूर चांगली मिळाली.
हम्म हम्म चांगली मिळाली. आता जरी एवढं पान कधी मोठं होत होतं का हो?
हो, कधीच नाही झालं, कधीच झालं नाही, कधीच झालं नाही.
हां, कधीच झालं नाही. मग ह्या वर्षी होण्याचं कारण काय?
यावर्षी आपण कृषी अमृत, सॉइल चार्जर, एसिड सगळं जे वैदिक आपण आधी सगळं वापरले त्याचा आपण चांगला रिझल्ट आला आहे.
हां हां बर, किती दिवस अगोदर?
प्रतिवर्षी अशी कानोपी नसायची, शेंडा स्टॉप व्हायचा, गाड्या पुढे चार पाच पानं गेलं का तिथून पुढे शेंडा स्टॉप व्हायचा.
हां हां स्टॉप व्हायचा. आता आपण घडाच्या पुढे किती पाण्यात बघू साहेब.
हां
आता हेच घड आहे समजा, एक पा हे धरा, ह्याच्या प- घडाच्या पुढे पाणी किती आहेत मोजा बरं साहेब.
हां
हां, इथनं मोजा, इथनं मोजा सर, घडापासून ही घड आहे इथं
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. शेंडा पुढं शेंडा पुढं चालू.
अकरा पानं होऊन अजून शेंडा चालू आहे अजून, आहे की नाही?
शेंडा पुढे चालू आहे. हो,
आता
पावडर मारतो तो.
हां, म्हणजे
हा, एक एक पावडर हजार बारा बाराशे एक एक प्रोडक्ट वापरलाय आपण पण मागच्या वर्षी, परत म्हणावं रिझल्ट नाही आला.
बर बर मग ह्या वर्षी
ह्या वर्षी आपला खर्च कमी झाला आहे आणि रिझल्ट चांगला आहे.
हां चांगला आहे.
कालच्या वातावरणामध्ये धावण्यासाठी रोज स्प्रे चालू आहे.
हां,
इळातनं दोन दोन तीन तीन रासायनिकवाले चालू आहे.
दररोज.
आपला शेतकरी हा तीन दिवसातनं स्प्रे मारतोय, लोक येड्यात काढायला लागले त्याला.
हां, किती दिवसात सर, किती दिवसात स्प्रे मारताय?
तीन दिवसातून स्प्रे मारतोय.
हं.
आपलं वैदिकचं प्रोडक्ट वापरल्यापासून शंभर टक्के होईल असं विश्वास पडतोय.
हां, विश्वास पडतोय तुम्हाला?
होय होय. दोन दिवसातून दोन दोन स्प्रे व्हायचं.
हां,
आणि आता माझ्या जोडदारांनी दोघांना बागा काढल्या, त्यांचा मसाला होता बाग तू बाग काढ.
बर.
बरं, ही आमची घुटुगड्यांची आमची चर्चा झाली आणि ह्या वर्षी SCTवैदिक वापरून काय होते बघूया असं आमचं.
हां हां, बर. शेवटचा प्रयोग म्हणून तुम्ही हा प्रयोग केला होता.
हां हां हां.
आता तुमची मानसिकता काय काय वाटते तुम्हाला?
आता एकदम भारी प्लॉट झाला आहे, रासायनिकपेक्षा एकदम एकदम भारी प्लॉट झाला आहे.
हां, आता तुम्ही प्लॉट काढा म्हणता, तुम्ही काढशील काय?
आता सर काढतो, आता एक एक नंबर माल झाला आहे.
हां, अजून लावशील अजून एक दोन एकर आहे का नाही?
हो होय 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 होय.
कॉन्फिडन्स. त्यातलं पेऱ्यातलं अंतर किती आहे हो? किती बोट अंतर आहे हो का साहेब?
एकदम कमी, दोन दोन बोटच आहे.
चार बोट आहे माझ्यापाशी,
हां
किती?
चार बोट सगळीकडे सगळीकडे तीन बोट
तीन तीन बोट बस आहेत तुमची.
हां
ह्यात
हो, तीन बोट
हां.
तीन आहेत, चार आहेत, ह्यात ह्यात चार आहेत,
आहे की नाही? म्हणजे
मागं दोन बसायचे मागं.
इथं मागं दो तीन आहेत इकडल्या
दोन बस
तीन आहेत.
बाजूने,
हां,
हां हां.
इथनं दोन दोन आहेत मागं, इथनं पुढे घरापासून पुढे चार चार आहेत.
आहे की नाही? म्हणजे दोन किलो प्रति झाड दोन किलो कृषी अमृत वापरलं, आर एन पी एच त्या पटीतच वापरले, तीस गुंठ्याला तीन तीन किलो,
हो, त्या
हो
म्हणजे शेड्यूलमध्ये जर बघायला गेलो तर एकरी साडेचार किलो आहे.
हो
म्हणजे शंभर टक्के तुम्ही शेड्यूलचा वापर केलाय.
हो
म्हणजे हा पूर्ण खडकाळ जमीन आहे, आहे की नाही?
हो.
खडकाळ जमीन मग इथं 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 खोललं ना
पण मावडं नाही,
हां,
खाली
माती नाही,
खाली दगड लाग.
एकदम पाषाण आहे, एक इथं एक खाली पाषाण आहे,
माती नाही, माती नाहीच खाली.
पाषाण आहे.
हो.
पाषाण आहे. टिपण सुद्धा टेकत नव्हती पूर्वी.
बर.
त्याला मी सांगत होतो माती भर, आपली एकदम माळावर आहे बाग, माती भर म्हणत होतो, भरतो भरतो म्हणून त्याचं असंच चालू आहे.
हां हां, बर. आपलं आपलं गरिबीतनं कसं आपलं बाग
हा
हां हां
लावले लावलेले
गरिबीतनं परिस्थिती नडते शेवटी.
हां.
आपली ही बावर सिस्टम आहे की नाही?
हो बाबा. काल काल र- एक रसायनिकवाला आलता, ठीक आहे, दुकानदार.
रासायनिक दुकानदार आले होते.
दुकानदाराला
बर. हां
ते झाडाचं पान किंवा एक कानोपी बघून ते ते म्हणले आम्ही आज दहा वर्षात शेती करतोय पण असा असं आम्हाला जमलं नाही,
हां,
काय घातलंय म्हटलं तो, काय तरी वेगळं वापरताय,
तुम्ही काय घातलं सांगा, हां काय वापरताय,
वेगळं वापरताय. बर.
त्याला काय सांगितलं मग?
काय तुमचं रासायनिक वापरतोय म्हणलं. <laughs>
त्यांना SCTवैदिक वापरताय म्हणून सांगितलं नाही तुम्ही, का बरं सांगितलं नाही हो?
हां, मग ते त्या ब्लेड काढतात हो, त्यांचे स्व बसत नाही, त्यांचे स्व बसत नाही आपला.
येड्यात काढतात, त्यांना विश्वास बसत नाही.
हा,
हां हां.
बर. मग त्यांची परिस्थिती, त्यांची पण बाग आहे का?
हो, त्यांचे चार एकर प्लॉट आहे त्यांचा.
त्यांचा आपल्या बरोबरचाच आहे.
हो हो.
त्यांची परिस्थिती काय आहे आता सध्या?
त्यांची अशी नाही कानोपी अशी नाही किंवा पानाची जाडी किंवा पान लांबी, पान एवढं मोठं पान नाही.
नाही.
हां.
पाऊस पाऊस चालू होता आणि सगळ्यांच्या मुळे बंद पडल्या होत्या.
हम्म. बर
जमिनीतली जी पांढरी मुळी संख्या आहे त्यांच्या अजिबात सगळे म्हणजे मुळीच थांबली होती.
बर हां बर हां
आपली जी पांढरी मुळी संख्या एवढा पाऊस सुद्धा पांढरी मुळी संख्या भरपूर आहे आणि जी पांढरी मुळी चालल्यामुळं आपला शेंडा स्टॉप झालाच नाही.
हां हां झालाच नाही.
हां, शेंडा चालूच होता.
म्हणजे एवढ्या पावसात सुद्धा मुळी बंद झालेली नाही.
हां, शे मुळी बंद झाली नाही.
मुळीसाठी स्पेशल काय दिलं हो सर?
आपली रूट न्यूट्री हाई हो वैदिकचं पूर्ण बसवलं.
हां वैदिकचा बेसोल डोस घातला होता, परंतु ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय देता कंटिन्यू
सॉल चार्जर आठ दिवसाला सोडतोय, कंटिन्यू आठ दिवसाला सोडतोय.
कंटिन्यू सोडताय, त्याचा फायदा काय झाला का हो सॉईल चार्जर कंटिन्यू सोडल्यामुळे?
हो, ते खालचं जे आपण जे खत जे घातलंय ते अपडेट करते ना सगळं.
हां अपटेक करणं महत्त्वाचं आहे.
हो,
बरं, किती हजार रुपयाचे एक स्प्रे व्हायचा हो तुमचा अगोदर?
कमीत कमी दीड हजार रुपये तर खाली स्प्रे होत नव्हता, एकही होत नव्हता.
एक हे स्प्रे होत नव्हता. पाणी किती लागत होते?
पाणी आपलं दोनशे लिटर लागते.
दोनशे लिटर लागते.
हो,
त्यावेळेला किती खर्च होत होता अगोदर
अगोदर आपलं औषधवर सतरा ऐंशी हजार रुपये जात होते नुसतं पावडरीला.
नुसतं फवारणीला? बरं, आता कुठं आता त्यात आणि ह्यात काय बदल केला का हो?
हो.
वैदिकचा बेसोल डोस दिल्यामुळं स्प्रेमधल्या औषधांचं प्रमाण काय कमी झाल्यागत वाटतंय का तुम्हाला?
हो, आणि निम्मच कमी झाले, निम्म्याला निम्म कमी झाले.
निम्म्याला अगोदर?
माल आपलं मागच्या वर्षी माल काय झालं, खालचं शेंड्याचं होतं, शेंड्याचं मणी आहे ते सगळं लूज पडला होता.
हां हां म्हणजे मम्मी झालं होतं मम्मी.
मम्मी झालं होतं, मम्मी कसं झालं होतं.
बर, ह्या वर्षी आता हे जर बघायला गेलो, आता एवढी जी साईज आता पानं पानावाटे अन्न निर्मिती होती, पानच एवढं मोठं झालं तर त्याचं घडाची साईज बी चांगली आहे.
हो हो,
आताच्या ग्रोथ बघता तुम्हाला काय वाटतं, उत्पादनात किती वाढ होईल?
ह्या वर्षी एक पाच सात टन तर माल निघेल, त्या मागच्या वर्षी डबल माल निघाल अशी अपेक्षा आहे.
डबल माल निघेल अशी अपेक्षा आहे.
होय होय
आता
हो,
तुम्ही युट्यूबला किती व्हिडिओ बघितले असतील आतापर्यंत?
जवळजवळ वीस पाचशे एवढे बघत असतील, पाचशे पाचशे तेवढे बघत असतील.
किती? पाचशे व्हिडिओ बघितले असतील.
हो
म्हणजे दररोज एक व्हिडिओ बघतायच तुम्ही,
हो, जास्तच आहे कमी.
जास्त म्हणा, खरं कमी नाही, म्हणजे डेली तुम्ही एक व्हिडिओ तरी बघतायच आहे का नाही?
हो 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 सर सर
तुम्हाला युट्यूबला जे व्हिडिओ बघितले त्यातला आणि ह्यातला काय बदल जाणवतो का हो? म्हणजे ते व्हिडिओमध्ये जे बघितलेले रिझल्ट आहेत ते आपल्यात पण रिझल्ट येतात का?
हो, सेम सेम तसा रिझल्ट आहे.
हाय, बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात सर की युट्यूबला आलेले व्हिडिओ सगळे फेक असतात, त्यांना पैसे देऊन व्हिडिओ केलेला असतात असं बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात.
हो, सेम तसा आहे. नाही नाही आता
तर तुम्हाला त्याबद्दल काय म्हणायचं आहे सर?
नाही नाही पैसे देऊन काय नाही.
हां
आता आपलं समोरच आहे की.
आता हाही मला तर समोर रिझल्ट आलाय. ही बघ, ही बघा घड, ही घड बघा, ही पाकळी बघा, ही घडाची ही घड आहे अशी कधीच नव्हती.
हां अशी पाकळी कधी होत होती का हो? हां
ही एकच घटना हो, ही घड, हा घड बघा, घडांच्या पाकळ्या बघा,
हां असं कधी होत होतं का?
कधीच होत नव्हतं. इथं बघ, हा घड बघा, ही एकच घटना. हो, हा घड बघा, हा घड बघा, ही पाकळ्या बघा घडांच्या, घडांची लांबी बघा.
आहे का नाही? जर कुठं जरी बघायला गेलो तर अगदी जबरदस्त. आणि कॅनॉपी जर बघायला गेलो, अशी कॅनॉपी सर होत होती का हो कधी?
हो हो, कधीच नव्हती, कधीच होत नव्हती, कधीच.
हां, सर, आपल्या प्लॉटमध्ये आपण शेणखत वापरलं का यावर्षी?
शेणखत अजिबात वापरलं नाही.
का बरं
कृषी अमृत वापरल्यामुळे आपण शेणखत वापरलंच नाही.
नाहीच वापरलं?
हां.
म्हणजे आपण कृषी अमृतचं प्रमाण वाढवलं आहे का नाही?
हो हो हो, बरोबर आहे.
एक किलो होतं तिथं आपण दोन किलो केले, त्यामुळे शेणखत वापरायची काही गरज वाटली नाही. असं तुम्हाला वाटलं की बाबा शेणखत वापरलं असं बरं झालं असं असं वाप वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही नाही, कृषी अमृतनं आपलं भरपूर चांगलं काम केलं आहे, त्यामुळे शेणखताची काही गरजच नाही.
हां हां म्हणजे कृषी अमृत हे शेणखताच पर्याय खत म्हणून काम करू शकते आहे ना?
हो, शंभर टक्के.
आणि वैदिकचे जे आहे ते इतर मिनरल्स मिनरल्सची जी भूक आहे ती आपण एस सी टी वैदिकची आर एन पी एच हे भागवू शकते आहे की नाही सर?
हो हो हो,
त्यामुळे आपल्याला शेणखताची काही गरज गरज नाही.
शेणखताची काही गरज नाही. मी शेणखत विकून कृषी अमृत घेतले.
हां
शेणखत शेणखत विकलं आणि कृषी अमृत आणले.
हां म्हणजे आपलं जनावर पण आहेत स्वतःची.
हो, दोन म्हशी आहेत.
किती जनावर आहेत सर आपले? दोन म्हशी आहेत. ते आपण शेणखत स्वतः विकलं आणि त्याच्याऐवजी हे ते विकून आपण हे एस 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 सी टी वैदिक सगळं बेसुलच आणला.
हो, हां, कृषी अमृत आणले. सगळं हां, बेसळ सामना
त्यात तुम्हाला असं वाटलंच नाही का आपण हे शेणखत घातलं असं बरं झालं असतं?
नाही, हे कृषी अमृत ना भरपूर चांगलं काम केले, रिझल्ट दिसते आपल्याला.
हां, ह्याच्या अगोदर तुम्ही शेणखत घालतच होता.
हो, शेणखत दोन तीन वर्ष आता आपण शेणखत वापरत होतो.
हां हां
शेणखत मळी एक एक आपण एक एक ट्रक मळी आपण घातले.
घातल्या त्यावेळेला असे रिझल्ट येत होते का हो?
हो, अजिबात रिझल्ट नव्हते. एक ह्यावेळी भरपूर चांगले रिझल्ट आहेत.
मग ह्या वेळेला
कॅनोपी.
सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते, विजय महादेव सरगर, गाव तळेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आपली ही द्राक्षाची व्हरायटी, द्राक्षाची व्हरायटी कोणती?
हे सुपर सोना काय.
सुपर सोना काय?
हां,
किती दिवस, कितवा दिवस आहे आज?
हे आज तिसावा दिवस आहे, तीस दिवस आहे.
तिसावा दिवस आहे.
हां,
ही जर साहेब घडाची संख्या जर बघायला, साईज जर बघायला गेलो, साईज किती लांबडी झाली हो?
हो, भरपूर लांब झाले.
तरी पण किती फूट, किती लांबडा असेल घड?
एक फुट राहील.
एक फूट, एक फुटापेक्षा जास्त आहे.
एक फूट आहे की नाही? आणि ही जी पाकळी जर साईज बघायला गेलो, पाकळीची साईज किती मोठी झाली हो, आहे की नाही?
पक्ष भरपूर मोठे झाले.
आणि ही एकच काडी आहे बरं का.
हो, भरपूर मोठे झाले.
ही एकाच काडीला किती घड लागले तो?
हां, एका एकाला दोन गाड्या आहेत.
हो का, हे एकाच काडीला हे वर एक लागलाय आणि खाली एक लागलाय.
हां,
असा एकाच नाही, एकाच काडीला नाही, असं कुठली जरी काडी घेतली तर प्रत्येक काडीला दोन दोन घड आहेत, आहे की नाही?
हो, दोन दोन गाड्या आहेत. हो,
किती वर्ष झालं तुम्ही द्राक्ष शेती करताय?
हे तिसरं पीक आहे आपलं.
तिसरं पीक आहे.
हो,
ह्यात जर खोडाची जर साईज बघायला गेलो, खोडाची साईज तीन वर्षाच्या मानानं खोडाची साईज चांगली नाही आहे की नाही?
बरोबर आहे. हो,
तर ह्या अगोदर असा माल लागायचा का हो?
नाही, ह्या असं नव्हताच माल.
आता झाडाला स घडाची संख्या किती?
पस्तीस चाळीस आहे की, पस्तीस चाळीस घड आहेत.
किती? पस्तीस ते चाळीस घड आहेत.
हो,
दरवर्षी किती माल लागायचा हो शेवट?
वीस पंचवीस घड असायचं. हो,
आणि शेवट पण ॲव्हरेज किती निघायचं?
ॲव्हरेज बघा तीन चार टन.
शेव किती गुंठ क्षेत्र आहे आपले?
चार टना पुढे गेली नाही आपली बाग. हे तीस गुंठ आहे.
तीस गुंठ आहे.
हो.
झाडं किती आहेत?
झाड नऊशे आळ आहे.
किती बाय कितीवर लागण केली?
हे आठ बाय चारवर आहे.
आठ बाय चार वर तीस गुंठ क्षेत्र आहे आपलं, आहे की नाही साहेब?
हो हो, तीस गुंठ.
तर तुमचं किती गुंठ किती टनाच्या वर गेलं नाही म्हणा?
चार टनावर गेलं नाही, कधीच गेलं नाही.
कधीच गेलं नाही. आता जर आपण ही जर घडाची साईज बघायला गेलो, अशी घडाची साईज कधी झाली होती का हो?
नाही, कधीच झालं नाही.
हां हां
कधी रासायनिक वापरतो तो तर असं अजिबात साईज झालं नाही.
आता एक फूट घड झालाय, एकच घड नाही तर ह्यातला कुठला जरी घड बघायला गेलो सर आपण प्लॉटमध्ये सगळी घड अशी एकसारखी आहेत.
हो हो.
तर ह्या वर्षी काय बदल केला हो?
त्यावेळी आपण कृषी अमृतचे एस सी टी एस टी वैदिकचं आपण सगळं वापरले.
वापरले कधी वापरलं आणि काय काय वापरलं तेवढं सांगा सर.
हो. आपण चटणीच्या आधी वीस वीस दिवसा वीस दिवसापूर्वी Krishi Amrut, root charger, nutri charger, pet charger, micro charger, health charger हे सगळं आपण वापरले.
हां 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 तीस गुंठे क्षेत्राला आपण किती किती बेसळ कृषी अमृत किती किलो वापरलं प्रति झाड?
कृषी अमृत आपण प्रति झाड दोन किलो दिले.
दोन किलो दिलं.
हो
आणि आर एन पी एच ही जे रूट न्यूट्री पेस्ट आणि हेल्थ चार्जेस जे आहे ते तीस गुंठ्याला किती वापरलं?
हो. हे तीन तीन किलो दिले.
तीन तीन किलो दिलं.
हो, तीन तीन किलो दिले.
ह्याचा फायदा काय झाला का हो?
हे फायदा बघा, हे हे पान पाना साईज, घडाई संख्या किंवा घडाची लांबी हे भरपूर चांगली मिळाली.
हम्म हम्म चांगली मिळाली. आता जर हे साहेब आपलं आता घडापासला आपण हे पान बघतोय, हे पाना साईज किती मोठी झाली हो?
हो. हो बघा, आता तळ हातापेक्षा मोठे.
येऊ मोठं जर पाठीमागून हात लावा साहेब, तुमचा हात दिसतोय का हो?
हो हो.
काय तुमचा हात सुद्धा दिसत नाही, हातापेक्षा पण मोठा आहे.
नाहीच की. हो हो.
एवढं पान कधी मोठं होत होतं का हो?
कधीच नाही झालं, कधीच झालं नाही, कधीच झालं नाही.
हां कधीच झालं नाही. ह्या वर्षी होण्याचं कारण काय?
यावर्षी आपण कृषी अमृत, सॉईल चार्जर, एसिड सगळं जे वैदिक आपण आधी सगळं वापरले त्याचा आपण चांगला रिझल्ट आला आहे.
हां हां बर. किती दिवस अगोदर वापरलं साहेब?
हे चटणी आधी वीस दिवसापूर्वी वापरले.
वीस दिवस अगोदर वापरलं. वीस दिवस अगोदर वापरल्यानंतर मला त्यात म्हणजे वेगळं पण काय जाणवते?
हो. वेगळे पण म्हणजे भरपूर ही कॅनोपी म्हणा, प्रत्येक प्रतिवर्षी अशी कॅनोपी नसायची.
हां हां
शेंडा स्टॉप व्हायचा, गाड्या पुढे चार पाच पानं गेलं का तिथून पुढे शेंडा स्टॉप व्हायचा.
स्टॉप व्हायचा. आता आपण घडाच्या पुढे किती पाण्यात बघू साहेब?
हां
आता हेच घड आहे समजा, एक पा हे धरा, ह्याच्या घडाच्या पुढे पाणी किती आहेत मोजा बरं साहेब.
हां.
हां इथनं मोजा, इथनं मोजा सर.
एक
घडापासून ही घड आहे इथं
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. शेंडा पुढं शेंडा पुढं चालू.
अकरा पानं होऊन अजून शेंडा चालू आहे अजून, आहे की नाही?
शेंडा पुढे चालू आहे. हो.
आता आपल्या बागेत किती दिवस झाला पाऊस चालू आहे साहेब आपल्याकडे?
पाऊस आता मागच्या पंधरा दिवसापासून पाऊस चालू होता.
म्हणजे आपण बाग छाटल्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे की नाही?
हो, पाऊस चालूच आहे.
आता दोन दिवस झालं पाऊस उघडलाय,
हो.
पोंग्यात सुद्धा पाऊस होताच,
पोंगे सुद्धा पाऊस होता.
पोंग्यात सुद्धा पाऊस होता,
पाऊस होता. हो हो, पोंग्यात
हो, पूर्ण पोंग्यात पावसात गावले.
आता पावसात सापडलेला आहे.
हो,
ह्याच्याबरोबरचं प्लॉट बऱ्यापैकी दावण्याने गेलेत.
धावून गेले.
आपल्याबरोबरच्या गावात किती प्लॉट आहेत
आपल्या बरोबर चार पाच प्लॉट होते गावात.
आपल्याबरोबर छाटले ते?
हो.
आपण किती तारखे छाटणी?
हे आपली दहा तारखे चटणी
दहा
दहा सप्टेंबरची.
दहा सप्टेंबरची छाटणी आहे की नाही?
हो.
आपल्याबरोबर जे प्लॉट आहेत त्यांची परिस्थिती काय आहे आज?
त्यांच्या जवळजवळ धावण्याचं प्रमाण जास्त आहे आमच्या भागात, तो पन्नास पन्नास साठ टक्के धावण्या आहे.
किती टक्के दावणे आपल्यात आपल्यात आहे का दावणे?
हो. आपल्या आपल्या कुठंच घर नाही धावण्याला.
हुडकला तर सापडेल काय?
हो, नच कुठं सापडणार नाही.
का बरं नाही आपल्या? ह्याचा अभ्यास केला का तुम्ही?
ते कृषी अमृत सॉईल चार्ज एस सी टी वापरल्यामुळं रोगा बऱ्यापैकी अकटाव बसला आहे, म्हणजे रोग नाहीच धावण्याचा परिणाम.
नाही म्हणजे आपण द्राक्ष बागायतदारांनी काय अभ्यास केला पाहिजे हो? तुम्हाला काय वाटतंय?
हे सगळ्यांनी एस सी टी वैद्यक वापरलं पाहिजे.
बरं, म्हणजे पोषणावर काम किती टक्के महत्वाचं आहे? राम सर काय म्हणतात, ऐंशी ते नव्वद टक्के हा मातीवर खर्च केला पाहिजे.
बरोबर आहे. ऐंशी नव्हतंच करत आपण.
ते आपण करत होतो का अगोदर?
आपण पावडरे पावडरच मारत होतो.
वर झाडावर.
हां, म्हणजे
एक एक पावडर हजार बारा बाराशे एक एक पुडान वापरलाय आपण पण मागच्या वर्षी, परत म्हणावं रिझल्ट नाही आला.
बर बर मग ह्या वर्षी
ह्या वर्षी आपला खर्च कमी झाला आहे आणि रिझल्ट चांगला आहे.
हां चांगला आहे.
हो,
विशेष म्हणजे सर कसं आहे, ह्या कालच्या वातावरणामध्ये धावण्यासाठी रोज स्प्रे चालू आहे.
हां हां
इळातनं दोन दोन तीन तीन रासायनिकवाले चालू आहे.
दररोज.
आपला शेतकरी हा तीन दिवसातनं स्प्रे मारतोय, लोक येड्यात काढायला लागले त्याला.
हां, किती दिवसात सर, किती दिवसात स्प्रे मारताय?
तीन दिवसातून स्प्रे मारतोय. आपलं वैदिकचं प्रोडक्ट वापरल्यापासून
आणि
हां,
शंभर टक्के होईल असं विश्वास पडतोय.
विश्वास पडतोय तुम्हाला?
होय होय.
अगोदर तुमची मनस्थिती काय असायची? ज्यावेळेला तुम्ही अगोदर रासायनिक शेती करत होता त्यावेळेला तुम्ही किती दिवसात औषध मारत होता आणि दिवसात किती स्प्रे मारत होता?
दोन दोन दिवसातून दोन दोन स्प्रे व्हायचं.
हां
आणि आता माझ्या जोडदारांनी दोघांना बागा काढल्या, त्यांचा मसाला होता बाग तू बाग काढ.
बर
बरं, ही आमची घुटुगड्यांची आमची चर्चा झाली आणि ह्या वर्षी एस टी वैदिक वापरून काय होते बघूया असं आमचं.
हां हां बर. म्हणजे शेवटचा प्रयोग म्हणून तुम्ही हा प्रयोग केला होता.
हां हां हां.
आता तुमची मानसिकता काय काय वाटते तुम्हाला?
आता एकदम भारी प्लॉट झाला आहे.
हां,
रासायनिकपेक्षा एकदम एकदम भारी प्लॉट झाला आहे.
आता तुम्ही प्लॉट काढा म्हणता तुम्ही काढशील काय?
आता सर काढतो, आता एक एक नंबर माल झाला आहे.
हां, अजून लावशील अजून एक दोन एकर आहे का नाही?
हो होय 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 हो, कंपनी शंभर टक्के कॉम्प्युटर झाला आहे.
कॉन्फिडन्स येतोय का नाही माणसाला? एक ह्याच्या अगोदर तुमची परिस्थिती काय असावं, म्हणजे कुठल्या कुठल्या समस्या यायच्या द्राक्ष बागायतदारांना मुख्य समस्या काय असायच्या हो?
मुख्य समस्या औषध ही दावण्या रोगाची मुख्य मुख्य समस्या, दुसरी समस्या नाही.
हम्म आहे की नाही?
हो, शेण नव्हता असाल दादा.
आणि शेंडा असा चालत होता का? नुसता शेंडा चालतोय असं नाही, तर झाडात ताकद पण तेवढी आहे.
हां हो, बरोबर आहे
हो का? आता बऱ्यापैकी लोक काय म्हणतात, शेंडा जास्त चालणं म्हणजे पेरातलं अंतर वाढणं. आता ह्यात आपण बघू साहेब, ह्यातलं पेरातलं अंतर किती आहे हो?
बरोबर आहे.
किती बोट अंतर आहे बघा साहेब,
एकदम कमी, दोन दोन बोटच आहे.
चार बोट आहे माझ्यापाशी,
हां
किती?
चार बोट सगळीकडे तीन बोट
तीन तीन बोट बस आहेत तुमची.
हां
ह्यात
हो, तीन बोट
हां.
तीन आहेत, चार आहेत, ह्यात ह्यात चार आहेत,
आहे की नाही? म्हणजे
मागं दोन पैसे द्या मागं.
इथं मागं दो तीन आहेत इकडल्या
दोन बस
तीन आहेत.
बाजूने,
हां,
हां हां.
इथनं दोन दोन आहेत मागं, इथनं पुढे घरापासून पुढे चार चार आहेत.
आहे की नाही? म्हणजे दोन किलो प्रति झाड दोन किलो कृषामृत वापरलं, आर एन पी एच त्या पटीतच वापरले, तीस गुंठ्याला तीन तीन किलो,
हो त्या
हो
म्हणजे शेड्यूलमध्ये जर बघायला गेलो तर एकरी साडेचार किलो आहे.
हो
म्हणजे शंभर टक्के तुम्ही शेड्यूलचा वापर केलाय.
हो
म्हणजे हा आपली जमिनीची प्रतवारी आपण बघू सर, पूर्ण खडकाळ जमीन आहे, आहे की नाही?
हो.
खडकाळ जमीन मग इथं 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 खोललं ना
पण मावडं नाही,
हां,
खाली
माती नाही
खाली दगड लाग.
एकदम पाषाण आहे, एक इथं एक खाली पाषाण आहे,
माती नाही माती नाहीच खाली.
पाषाण आहे.
हो.
पाषाण आहे. टिपण सुद्धा टेकत नव्हती पूर्वी.
बर,
त्याला मी सांगत होतो माती भर, आपली एकदम माळावर आहे बाग, माती भर म्हणत होतो, भरतो भरतो म्हणून त्याचं असंच चालू आहे.
हां हां बर. आपलं आपलं गरिबीतनं कसं आपलं बाग
हा
हां हां
लावले लावलेले
गरिबीतनं परिस्थिती नडते शेवटी.
हां.
आपली ही बावर सिस्टम आहे की नाही?
हो, बावर सिस्टम आहे.
आता आपल्या भागात जर बागेची इतर शेतकरी आपले प्लॉट बघायला येतात का नाही?
हो,
शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय हो?
त्यांची कॅनोपी, घडाची संख्या, घडाची लांबी
हम्म
एकदम प्रतिमा आहे म्हणतात. त्यांच्यात अशी नाही.
अशी कोणाची नाही.
हां, त्यांच्यात असं नाही.
बर, हां,
बघा येते कॅनोपी बघून येट झाली. काल काल एक रसायनिकवाला आलता, ते दुकानदार,
रासायनिक दुकानदार आले होते.
दुकानदाराला
बर, हां
ते झाडाचं पान किंवा कॅनोपी बघून ते ते म्हणले आम्ही आज दहा वर्षात शेती करतोय पण असा असं आम्हाला जमलं नाही,
हां,
काय घातलंय म्हटलं तेव्हा काहीतरी वेगळं वापरताय,
तुम्ही काय घातलंय सांगा. हां, काय वापरताय,
वेगळं वापरताय. बर,
त्याला काय सांगितलं मग?
काय तुमचं रासायनिक वापरतोय म्हणलं. <laughs>
त्यांना एस टी वैदिक वापरताय म्हणून सांगितलं नाही तुम्ही, का बरं सांगितलं नाही हो?
हां, मग ते त्या आपल्या एडिट काढतात हो, त्यांचे विश्वास बसत नाही, त्यांचे विश्वास बसत नाही आपला.
येड्यात काढतात, त्यांना विश्वास बसत नाही.
हां,
हां हां
बर, मग त्यांची परिस्थिती, त्यांची पण बाग आहे का?
हो, त्यांचे चार एकर प्लॉट आहे त्यांचा.
त्यांचा आपल्याबरोबरचाच आहे.
हो हो, त्यांची अशी नाही कानोपी अशी नाही किंवा पानाची जाडी किंवा पान लांबी, पान एवढं मोठं पान नाही.
त्यांची परिस्थिती काय आहे आता सध्या? नाही.
हां
राम सर काय म्हणतात, काय मोठं करावं, पान मोठं करा म्हणतात राम सर, आहे का नाही?
हो बरोबर आहे.
आपण काय झालं,
जेवढं मोठं फळ तेवढं मोठं फळ.
पानच आपण आपण पानच मोठं केलं.
पान मोठं केलं बघा, पान एवढं मोठं आहे, त्या समोरचं घड पण मोठं आहे.
घड पण मोठा आहे,
हो
लोक काय करतात, शॉर्टकट मारायला बघतात. डायरेक्ट घड मोठा होतो का? नाही होत.
नाही होणार.
निसर्गाच्या विरोधात गेलं तर काय होईल हो? निसर्ग पण आपल्या विरोधात जातोय.
हो बरोबर.
बरोबर आहे.
मग दावण्याला तुम्ही नुसतं औषधच मारत बसायची.
आणि दुसरी विशेष म्हणजे पाऊस पाऊस चालू होता आणि सगळ्यांच्या मुळे बंद पडल्या होत्या.
हम्म हम्म बर
जमिनीतली जी पांढरी मुळी संख्या आहे त्यांच्या अजिबात सगळे म्हणजे मुळीच थांबली होती.
बर हां बर हां
आपले जी पांढरी मुळी संख्या, एवढा पाऊस सुद्धा पांढरी मुळी संख्या भरपूर आहे आणि जी पांढरी मुळी चालल्यामुळं आपला शेंडा स्टॉप झालाच नाही.
हां हां झालाच नाही.
हां, शेंडा चालूच होता.
म्हणजे एवढ्या पावसात सुद्धा मुळी बंद झालेली नाही.
हां, शे मुळी बंद झाली नाही.
मुळीसाठी स्पेशल काय दिलं हो सर?
आपली रूट न्यूट्री हाई हो वैदिकचं पूर्ण बेसल डोस
हां, वैदिकचा बेसोडच घातला होता, परंतु ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय देता कंटिन्यू
सॉल चार्जर आठ दिवसाला सोडतोय, कंटिन्यू आठ दिवसाला सोडतोय.
कंटिन्यू सोडताय, त्याचा फायदा काय झाला का हो सॉईल चार्जर कंटिन्यू सोडल्यामुळे?
हो, ते खालचं जे आपण जे खत जे घातलंय ते अपडेट करते ना सगळं.
हां, अपटेक करणं महत्त्वाचं आहे.
हो.
बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, नुसता बेसोडच घालायचा आणि त्याला सॉईल चार्जर सोडायचं नाही.
हम्म.
सॉईल चार्जर नाही नाही पाहिजे.
नुसता भात खाऊन चालेल का? त्याच्यावर वरण पाहिजे का नाही?
हो
नुसता भात खाल्ला तर काय होणार?
कशाला गिळते ते, <laughs> गिळणारच नाही हो.
टोटर बसते, आहे की नाही? जाणार नाही. त्यामुळं हे जर अभ्यास करायचा असेल तर वैदिकचा आपण शेड्यूल प्रमाणे जर अभ्यास केला, वापर केला तर हे समोरचं चित्र आपल्याला बघायला मिळते.
हो बरोबर आहे.
तर आपल्या भागातील जे काही द्राक्ष शेतकरी आहेत सर, आता महाराष्ट्रात जर म्हणायला गेलं तर काही वावगं ठरणार नाही.
हम्म. हो.
जिथं जिथं द्राक्ष शेती केली जाते तिथं मुख्य समस्या दावणी, बुरी, करपा, शेंडा न चालणं, पानाची साईज न होणं.
हम्म. हो हो बरोबर आहे.
ह्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल सर? काय वाटतं तुम्हाला?
हे सगळ्यांनी एस टी वैदिक वापरलं पाहिजे.
हां
एस टी वैदिक वापर केला सगळ्यांना म्हणजे सगळ्यांची व्यवस्थित होईल.
बरं.
कॅनोपी किंवा रोगा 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 बऱ्यापैकी नियंत्रण होईल.
तुम्ही आधी सर स्प्रे किती हजार रुपयाचे एक स्प्रे व्हायचा हो तुमचा अगोदर?
कमीत कमी दीड हजार रुपयाच्या तर खाली स्प्रे होत नव्हता, एकही होत नव्हता.
एक हे स्प्रे होत नव्हता. पाणी किती लागत होते?
पाणी आपलं दोनशे लिटर लागते.
दोनशे लिटर लागते. त्यावेळेला किती खर्च होत होता अगोदर?
हो, अगोदर आपलं औषधवर सतरा ऐंशी हजार रुपये जात होते नुसतं पावडरीला.
नुसता फवारणीला. बरं.
हो.
आता कुठलं, आता त्यात आणि ह्यात काय बदल केला का हो? वैदिकचा बेसोल्डोस दिल्यामुळं स्प्रेमधल्या औषधांचं प्रमाण काय कमी झाल्यागत वाटतंय का तुम्हाला?
हो, आणि निम्मच कमी झाले, निम्म्याला निम्म कमी झाले.
निम्म्याला?
होय
गेल्या वर्षी पन्नास टक्के त्याचं दावऱ्यानं प्लॉट असं लुळं पडलं होतं घड.
हो. माल आपलं मागच्या वर्षी माल काय झालं, खालचं शेंड्याचं होतं, शेंड्याचं मणी आहे ते सगळं लूज पडला होता.
हं हं म्हणजे मम्मी झालं होतं, मम्मी.
हा मम्मी झालं होतं, मम्मी कसं झालं होतं.
बर. ह्या वर्षी आता हे जर बघायला गेलो, आता एवढी जी साईज, आता पानं पानावाटे अन्न निर्मिती होती, पानाचं एवढं मोठं झालं तर त्याचं घडाची साईज बी चांगली आहे.
हो हो.
आता जे ग्रोथ बघता तुम्हाला काय वाटतं, उत्पादनात किती वाढवेल?
ह्या वर्षी एक पाच सात टन तर माल निघेल, त्या मागच्या वर्षी डबल माल निघेल अशी अपेक्षा आहे.
डबल माल निघेल अशी अपेक्षा आहे.
होय होय.
आता आपण अपेक्षा धरणं, आता आपण नुसते ट्रायल म्हणून एक आपण व्हिडिओ करतोय, आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ करू.
बर.
आता कितवा दिवस आहे सर?
हो, आता तिसावा दिवस आहे.
तिसावा दिवस. आपण नव्वदाव्या दिवशी एकदा व्हिडिओ करू. म्हणजे आहे ही कंडिशन पुढं किती स्थिर राहते ते आपण अभ्यास केला जाईल, बरोबर आहे की नाही सर?
हो, Okay sir.
नुसतं शेतकऱ्यांना काय झालंय, आपण प्रत्येक शेतकऱ्याला एकच व्हिडिओ येतो, परंतु त्याचा रिपीट व्हिडिओ होत नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकरी असं म्हणतात की तात्पुरता ह्यांचा रिझल्ट दिसतो, असे बरेच शेतकरी आहेत. त्यामुळे आपण ह्यांचा एक प्लॉट आपण डेमो म्हणून एक गृहीत धरू आटपाडी तालुक्यात, आहे की नाही सर?
हं, बरोबर बरोबर. हो हो
त्यामुळे हा डाळिंबात आपल्या भागात जर बघायला गेलो सर तर तुमचा पण प्लॉट आहे सर, तुम्ही एवढं मार्गदर्शन पण करताय इथं, तुम्हाला काय म्हणायचं आहे सर?
हो आहे की. होय बरोबर.
आता आपल्या भागातले बरेच द्राक्ष शेतकरी इकडे वळायला लागलेत, डाळिंब सोडून द्राक्षाकडे वळायला.
आहेत तसे आहेत आता तसं आपल्या बा अजून लय अशी तोंडावर आली नाहीत, आहेत पण आतून वापरतात, म्हणजे धरसोड करतात.
हां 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 बरं हां
अं, कुशामृत घालायचं, बाकी आर एन पी एस घालायचं नाही, असं म्हणजे चालू.
घालायचं नाही. हां
अजून परिपूर्ण विश्वास नाही ना. हा प्लॉट आपला तर सक्सेस झाला तर लोकच यायला बघायला बघायला येते तो, असा विषय.
हां बरोबर. सर तुम्हाला असं वाटलं नाही का ह्या वर्षी तुम्ही तीन वर्षाला द्राक्ष शेती करताय, तुम्ही एवढं तोट्यात होता, शंभर टक्के एवढं ह्या एस सी टी वैदिकवर विश्वास ठेवला आपला तोटा होईल असं तुम्हाला वाटलं नाही का हो?
हो. आधी आमचे जोडीदार आहेत, यांचे मी डाळिंब मी वारंवार जातो जात येत होतो.
हां ह्यांचा प्लॉट बघितला तुम्ही?
हा प्लॉट बघितला, दोन वर्षांचा प्लॉट मी बघत होतो.
हां बर
मला त्या प्लॉटमध्ये बदल जाणवला पहिल्या ना आता यांच्या ह्यांच्या प्लॉटमध्ये.
बर बर
मग म्हणलं आपण पण यासाठी वैदिक वापरून बघूया.
बर ह्यांचा प्लॉट बघून तुम्हाला वापरायची इच्छा निर्माण झाली.
हो, इच्छा निर्माण झाली.
बरं, तुम्हाला सॉइलच्या टेक्नॉलॉजी कळाली कशी?
मोबाईल यूट्यूब मोबाईल मोबाईलवर यूट्यूबवर बघून बी कळलं आणि आमचे ह्यांच्याकडून बी आम्हाला माहिती मिळाली.
माहिती मिळाली.
हो,
तुम्ही यूट्यूबला किती व्हिडिओ बघितले असतील आतापर्यंत?
जवळजवळ वीस पाचशे व्हिडिओ बघत असतील, पाचशे पाचशे व्हिडिओ बघितले असतील.
किती? पाचशे व्हिडिओ बघितले असतील, म्हणजे दररोज एक व्हिडिओ बघतायच तुम्ही,
हो हो, जास्तच आहे कमी.
जास्त म्हणा, खरं कमी नाही, म्हणजे डेली तुम्ही एक व्हिडिओ तरी बघतायच आहे की नाही?
हो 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 सर सर.
तुम्हाला यूट्यूबला जे व्हिडिओ बघितले त्यातला आणि ह्यातला काय बदल जाणवतो का हो? म्हणजे ते व्हिडिओमध्ये जे बघितलेले रिझल्ट आहेत ते आपल्यात पण रिझल्ट येतात का?
हो, सेम सेम तसा रिझल्ट आहे.
हाय, बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात सर की यूट्यूबला आलेले व्हिडिओ सगळे फेक असतात, त्यांना पैसे देऊन व्हिडिओ केलेला असतात, असं बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात.
हो, सेम तसा आहे. नाही नाही आता
तर तुम्हाला त्याबद्दल काय म्हणायचं आहे सर?
नाही नाही पैसे देऊन काय नाही.
हां
आता आपल्या समोरच आहे की.
आता हाही मला तर समोर रिझल्ट आलाय. ही बघ, ही बघा घड, ही घड बघा, ही पाकळी बघा, ही घडाची ही घड आहे अशी कधीच नव्हती.
हां अशी पाकळी कधी होत होती का हो? हां
ही एकच घटना हो, ही घड, हा घड बघा, घडांच्या पाकळ्या बघा,
हां असं कधी होत होतं का?
कधीच होत नव्हतं. इथं बघ, हा घड बघा, ही एकच घटना. हो, हा घड बघा, हा घड बघा, ही पाकळ्या बघा घडांच्या, आणि लांबी बघा.
आहे की नाही? जर कुठं जरी बघायला गेलो तर अगदी जबरदस्त. आणि कॅनॉपी जर बघायला गेलो, अशी कॅनॉपी सर होत होती का हो कधी?
हो हो, कधीच नव्हती, कधीच होत नव्हती, कधीच नव्हती.
हां, कॅनॉपीसाठी तुम्ही काय काय करायला लागायचं? तुम्ही काय म्हणला मगाशी, कॅनॉपीसाठी तुम्ही बराच खर्च करत होता.
त्यानुष्पाटी खालनं खालनं झिरो बावन्न चौतीस, तेरा झिरो पंचेचाळीस, एक एकोणीस,
हां हां हां
खालून सोडायला लागेल कॅनोपसाठी.
सारखं सोडायला लागायचं.
हां, ह्या वर्षी आपण एक एक रुपये एक चिमट पण सोडलं नाही,
ह्यावेळेला काय सोडलं का हो? अजिबात सोडलं नाही.
अजिबात सोडलं नाही, पहिल्यापासून अजिबात सोडलं नाही.
बरेचपैकी बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात सर की इस्रायल खताचा ह्याला जोड घ्यावीच लागते द्राक्ष बागायतीला किंवा तरकारी पिकाला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
SCTवैदिक जर आपण वापरलं तर त्याची अजिबात गरज नाही, अजिबात गरज नाही.
हां, गरज नाही. बर.
ही सॉईल चार्जर जर आपण अडीच जर सोडत गेलो तर बाकी
हां, आणि बेसोल्ड जर अगोदर एक वीस दिवस घातला तर काही रासायनिकची अजिबात गरज नाही.
हां मिसळ घालून अजिबात अजिबात गरज नाही, काहीच गरज नाही.
आपण जे पोषण दिले ते अगदी योग्य परफेक्ट दिले, म्हणजे पोट भरून दिले, म्हणजे ज्याला जेवढं पाहिजे तेवढं अगदी परफेक्ट दिले, त्यामुळे सारखं द्यायची काही गरज नाही.
हो हो योग्य. हो हो
अपटेकसाठी जर नुसतं सॉईल चार्ज आणि एनर्जी बूस्टर जर देत राहिलो तर भरपूर झालं.
हो हो
बरोबर.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
ते घुटवडे साहेबांचं माहित नाही.
सर नमस्ते, तुमचं नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
सर नमस्ते, माझं नाव विशाल रामचंद्र घुटवडे,
हां हां, गावाचं नाव सर, मोबाईल नंबर सांगा sir.
अं, गाव तळेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. नव्याण्णव एकवीस एकावन्न अडतीस चौदा.
Okay, thank you, best of luck sir. एवढे चांगले प्लॉट आला आपला, सुंदर आहे की नाही? एवढा खडका जमीन जर बघायला गेलो सर, पूर्ण खडकाळ आहे, है की नाही?
हो पूर्ण पूर्ण खडकाळ. हो
एवढ्या खडकाळ जमिनीत सुद्धा आपण एवढं सुंदर उत्पादन काढताय.
हो
आपण हा तुमचा प्लॉट एक डेमो प्लॉट म्हणून नंतर नव्वदाव्या दिवशी एकदा पुन्हा एकदा शूट करू सर आपण.
हो thank you sir, चालते sir, thank you.
Okay, thank you, best of luck sir.